अतिरेक्यांचा गोळ्या घालून ताबडतोब त्याला एन्काउंटर केलं पाहिजे.
खऱ्या अर्थानं ही माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. त्याचबरोबर त्या अतिरेक्यांनी जे कृत्य केलं ते म्हणजे त्या पर्यटकांचा धर्म विचारला.
दहशतवाद्यांकडून जम्मू काश्मीरमधील पहलगामच्या बैसरन व्हॅलीमध्ये करण्यात आलेल्या हल्ल्यात 27 पर्यटकांचा जीव गेला. या हल्ल्यात हल्लेखोरांनी नावे विचारून पर्यटकांना गोळ्या झाडल्या. या हल्ल्याच्या विरोधात देशभरातून संतापाची लाट उसळत आहे. वैजापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात बुधवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून काळ्या फिती बांधत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी पाकिस्तानच्या विरोधात देखील जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तर या दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी सरकारने कठोर पावले उचलावी अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली आहे.
आपण बघितलं असेल, काल पहलगाम येथे पर्यटकांवर अतिरेक्यांनी हल्ला केला. खऱ्या अर्थानं ही माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. त्याचबरोबर त्या अतिरेक्यांनी जे कृत्य केलं ते म्हणजे त्या पर्यटकांचा धर्म विचारला. खरं तर दहशतवादाला कुठला धर्म नसतो, परंतु एक प्रकारे धर्मालासुद्धा काळीमा फासण्याचं काम त्या दहशतवाद्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या ह्या दहशतवादी कृत्याचा आम्ही शिवसेना पक्षातर्फे निषेध करतो आणि भारत सरकारने याच्याविरुद्ध कठोर पावले उचलली पाहिजे, जेणेकरून भारतामध्ये आपल्याला शांततामय जीवन जगता येईल. धन्यवाद.
देशाच्या नागरिकावर अतिरेक्यांनी जम्मू काश्मीरमध्ये हमला केला, त्याचा निषेध म्हणून आम्ही वैजापूर तालुक्याच्या वतीने आपल्या तालुक्यातील लोकप्रिय आमदार रमेश पाटील बोरनारे सरांच्या आदेशानुसार आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार त्यांनी सांगितलं आपण संबंध महाराष्ट्रामध्ये, कारण आपले महाराष्ट्राचे अनेक लोक याच्यामध्ये त्यांचे बळी गेलेले आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही आज या ठिकाणी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी जमलेलो. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो, कारण नेहमी अतिरेक्याला असं वाटतो का आपण काहीतरी मोठं घडवावं, परंतु हे देश सक्षम आहे, हे देश सक्षम आहे. अतिरेक्याचा गोळ्या घालून ताबडतोब त्याला एन्काउंटर केलं पाहिजे, कारण आपण आपल्या देशामध्ये त्यांना अटक केले जाते, त्याच्यानंतर त्याचे तारखा चालतात. हे न करता जागेवरच एन्काउंटर केलं पाहिजे. म्हणजे काही लोक जातीपातीच्या याच्यामध्ये काही नाही, कोणतेही जात असून द्या, काही असून, देश मोठा आहे, समाजापेक्षा देश मोठा आहे. देश जगला तर आपण जगू. म्हणून आम्ही सर्वांच्या वतीने, आमच्या सर्व मुस्लिम बांधव असून द्या, हिंदू बांधव असून द्या, वैजापूर तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. भारत माता की, भारत माता की.
नागरिकांवर जो अमानुष हल्ला केला, त्यांच्याजवळ शस्त्रास्त्र नव्हते, शस्त्रास्त्र नसताना त्यांच्यावर हल्ला केला. अशा पाकिस्तान सरकारचा, पाकिस्तानच्या ज्या अतिरेकी आहेत, दहशतवादी जे पाकिस्ताननी पोचले आहे, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि अशा घटना भविष्यात पुन्हा घडू नये याकडे सरकारने आणि आपल्या गृह मंत्रालयाने विशेष लक्ष देऊन त्यांना तिथेच ठेचलं पाहिजे असे आम्ही कामना करतो.